कल्याण नगरविकास विभागाच्या दुर्लक्षामुळे नदीम इस्माईल मजीद नावाचा तरुण अनेक महिन्यांपासून महापालिका मुख्याधिकाऱ्यांच्या चकरा मारत असूनही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून त्याला न्याय मिळत नाही. परिस्थिती अशी आहे की बनावट कागदपत्रांद्वारे इमारतीच्या बांधकामाचा आराखडा तयार करून बांधकाम व्यावसायिकांनी शौकत अली रोडवरील जुने मच्छी मार्केटमधील नदीम यांची पाच दुकाने आणि वन प्लस वनची दोन घरे जबरदस्तीने पाडली आहेत. त्यांच्या कुटुंबाला रस्त्यावर आणले. नदीम हे त्यांचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते जयपाल कांबळे यांच्यासह महापालिका मुख्यालयात फेऱ्या मारत आहेत. मात्र नगररचना विभागाचा एकही अधिकारी ऐकायला तयार नाही. एकोणीसशे पंचेचाळीस ते शेहेचाळीस पासून महापालिकेच्या अभिलेखात नदीमच्या कुटुंबाचे नाव आहे. स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे पंचेचाळीस ते शेहेचाळीस पासून नदीम यांच्या कुटुंबाचे नाव महापालिकेच्या नोंदीमध्ये आहे. महापालिकेने ज्या सर्वे नंबरवर आराखडा पास केला आहे तो क्रमांक नदीम इस्माईल मजीद यांचा आहे. सामाजिक कार्यकर्ते जयपाल कांबळे आणि नदीम इस्माईल मजीद यांनी कल्याण महापालिका आयुक्तांना पत्र लिहून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी तसेच नगररचना व प्रभाग अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नदीमचे म्हणणे आहे की सर्व कागदपत्रे बनावट आहेत, कारण ही जमीन माझ्या कुटुंबाच्या नावावर एकोणीसशे पंचेचाळीस ते शेहेचाळीस पासून आहे आणि ती आमच्या कुटुंबाने किंवा आम्ही कोणालाही विकासासाठी दिली नाही, तरीही मी उद्ध्वस्त झालो होतो.
मामला तो बताया जैसा प्रॉब्लम है। आ, सुबह सात बजे से मेरे घर पे आते हैं और काम चालू करते हैं, रात के बारह बजे तक हिलते रहे। एक सौ बारह पे दुनिया के फ़ोन किया, मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा कि के डी एम सी, तहसीलदार और पुलिस वाले चाहते क्या है। अगर मेरे को नहीं इधर रखना चाहते हैं तो ले लो हमारा घरदार, जमीन तो ले लिए, घरदार भी हमारा ले लो और हमको आत्महत्या करने के लिए परमिशन दो। पूरी फैमिली आके हम के डी एम सी में ही चलते और मरते बाबा। मतलब मूल मालिकों का इधर कोई वैल्यू नहीं है क्या? है कल्याण कर ऐसे कैसे है? क्या है कल्याण की वैल्यू? ऐतिहासिक कल्याण है ये, मूल मालिकों को ऐसा मारने लिए है क्या?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष जयपाल कांबळे बोलतोय. जुना राम मच्छी मार्केट राम मंदिर या ठिकाणी जे आम्ही वारंवार जी तक्रार करत आहे महानगरपालिकेला आणि प्रांताला आणि तहसीलला, पण प्रांतांनी आदेश काढलेला आहे आणि प्रांतांनी तिथे मो चौकशी पण झाली, तिथे पाहणी पण झाली, त्याच्यावर आम्ही रिचेकिंग करायला लावलेत आणि तसेच तहसील तहसील साहेबांनी पण सांगितलेलं आहे की रिचेकिंग करा आणि ते किती डीपमध्ये खोदलेलं आहे आणि त्या डीपमध्ये त्यांनी काय कारभार केलेला आहे याचा पूर्ण री अहवाल मंडळ अधिकारीला तात्काळ सांगितलेला आहे. तसंच आम्ही त्या आदेशाचं पालन तहसील आणि प्रांत अधिकारी करत, पण महापालिकेचे कुठलाही अधिकारी त्या ठिकाणी कुठलीही दखल घेत नाही आणि त्या दखल घेतले नाही. आणि नदीम इस्माईल मजीद यांनी जे पत्र दिलं होतं बावीस अकरा या ठिकाणी तेवीसला, त्या पत्राच्या अनुषंगाने म क्ला नगररचनेचे कार अधिकारी व मोरे आणि टेंगळे या अशा बोगस नोटिसा देतात, या अशा बोगस नोटिसाचा कारभार करतात. याला सही शिक्का काही नाही, काही मान्यता नाही. अशा नोटिसाच्या आधारे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात, आमचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करतात. आणि नदीम इस्माईल मजीद यांची दिशाभूल करणं म्हणजे याचा अर्थ तुम्ही महानगरपालिका आणि नगर रचनेचे सावंत मॅडम, मोरे आणि टेंगले आणि वरिष्ठ अधिकारी हे सगळे त्या व्यक्तीला सपोर्ट करत आहे. तो विकासक अख्खा जोमानी काम करतो आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत अशी कुठलीही परमिशन महानगरपालिकेने दिली आणि कुठला असा परमिशन आहे महानगरपालिकेने एवढी मोठी परमिशन ह्या कुठल्या बेसवर दिले, काय पैसे घेतलेत, काय व्यवहार केला तुम्ही? आणि एक एखाद्या भूमिपुत्र जो जमीन मालक आहे त्याच्या वाढलो पडल्यापासून त्याची जमीन आहे, त्या जमीन मालकाला तुम्ही अशा धाऱ्यावर ठेवला की तो शेवटी तो आत्महत्या करेल, आपल्या जीवाचं बरं वाईट करेल करेल कारण त्या जमिनीवर त्याचा उदारनिर्वाह आणि त्याचे गाळे आणि त्याचे जे विषय चालू होता त्याच्यावर ते चाळी होत्या, त्याच्यावर त्याचा उदारनिर्वाह, तो उदारनिर्वाह संपवून अख्ख्या विकासकला तुम्ही सपोर्ट करता. याचा अर्थ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगर रचनेचे अधिकारी हे भ्रष्टाचार आहेत आणि हे त्या व्यक्तीचे संगमत करून या माणसाला पुरेपूर झोपवून आणि त्याला संपवण्याचं षडयंत्र करत अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून आणि मी आयुक्तांची मंजुरी घेणार आहे की यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यासाठी मला मंजुरी आयुक्तांनी नाही दिली तर मी आयुक्तांच्या ऑफिसमध्ये घेरावा टाकीन आणि आयुक्तांनी ह्या सगळ्या गोष्टीची नोंद घ्यावी. आम्ही तस मंडळ प्रांताच्या आदेशाला धरून तहसील अधिकाऱ्यांनी आणि आम्हाला त्या ठिकाणी जी मोजणी झाली ती आम्हाला काही कारणास्तव पटली नाही, म्हणून मी तहसील साहेबांना भेटलो. तहसील साहेबांनी सांगितलं की मी री मोजणी करतो, पुन्हा एकदा मोजणी करून घेतो. पण त्या ठिकाणी मोजणीसाठी मंडळ अधिकारी आले होते, तर तो काही अगोदर तो बोलत होता की मी मोजणी करायची नाही. मग नंतर मंडळ अधिकाऱ्यांनी कसं सांगितल्यानंतर आणि सरकारी अधिकारी आल्यामुळे ती पुन्हा ती मोजणी झाली त्या ठिकाणी. आणि आता मोजणी झाल्यानंतर आम्हाला काहीतरी तिथे त्याच्यावर जो दंड आणि त्याच्यावर जे काय झालेलं आहे ते आम्हाला मान्य नसल्यामुळे तहसील साहेबांना मी सांगितलं की साहेब पुन्हा मोजणी करा. त्यांनी अजून डीपमध्ये खोदलेलं आहे आणि हे त्याच्यामुळे तहसील साहेबांनी पुन्हा मोजणीचा आदेश काढलेला आहे आणि पुढच्या आठवड्यात ती मोजणी करणार आहेत आणि मोजणी करून मग त्यावर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे आणि ही कारवाई पुरेपूर त्याला करणार आणि त्याच्यावर सोडणार नाही, कारण जमीन मालकाचं पूर्ण नुकसान केलेलं आहे ह्या लोकांनी आणि त्याच्यामुळे तहसील साहेबांनी जमीन मालकाला न्याय देण्याचे काम करत आहे. फक्त महापालिकेचे अधिकारी आहेत हे न्याय देत नाही. त्याच्यामुळे आम्ही महापालिकेवर जे काय आमच्या दृष्टिकोनाने आमच्या तक्रारी अर्जानुसार जे काय आम्ही काय करण्याचा प्रयत्न करतोय त्यांना आम्हाला महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पण न्याय द्यावा आणि या जमीन मालकाला त्याची जमीन मिळावी आणि अशा पद्धतीने बोलून माझे दोन शब्द संपवतो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.